श्रावण महिना सुरू झाला की विविध सणांना सुरुवात होते. श्रावण महिना हा भगवान शिवांच्या पूजेला सर्वश्रेष्ठ मानला जातो. या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शिवमूठ आपण वाहत असतो, अर्पण करत असतो. उद्या शुक्रवार आहे, उद्या नागपंचमी आहे. श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागांची पूजा केली जाते, म्हणून त्याला नागपंचमी असं म्हणतात. पूजेच्या वेळी आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र कोणता ते सांगते. अनंतादी नागेभ्यो नमः. पुन्हा एकदा सांगते, अनंतादी नागेभ्यो नमः हा मंत्र म्हणायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.